कसे आहेत तुम्ही? बोल, कसे आहेत तुम्ही? जेवले का सगळी?
हॉटेलमध्ये लाटणं कसा वापरला जातो बघा. आणि इकडे यांचा चाललाय. मामीने जास्त आमची जरा मनावर घेतले. मामी जास्तच मनावर घेतले जरा.
आता भाचसला पाहिजे बारीक बारीक मग बारीक बारीक दाताला पण ना लागणार.
बारीक सांगला तर ते जास्तच मनावर घेतलं जरा. या डायरेक्ट कसे मी चावूच नको. आणि तिकडे कोचिंबीर बनवा सांगले भाऊना. मना म्हणून भाऊंची ना श्वेताची भांडणं झालती ना, म्हणून भाऊंचा आला तर सध्या असं आहे.
ताई फ्री मध्ये.
मास बा मास कसं कतारने आल्या. आणि आता जे ना आम्ही रूम वगैरे बघितलेले आहे, लय टाइमपास झालता आमचा पण. पण आम्ही आज लवकर पोहोचलो आणि जेवण बनवायला घेतले. मावशी दोन्ही इकडे बसले, एकीला कांदा सोलायला चांगले, एकीला पीठ दलाला चांगले. दलाला बोललो मी. एकुदी पोर तरी बरी नक बा नक. ए सागर इकडे अभय आला बघ, सागर आला बघ, आला बघ. तो तो अनिकेत तिकडे पण लांबच राहतो तो, पक्का नालायक आहे.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आमचे मामा इकडं ब्रश करतात आणि इकडं मामी, मम्मी, बाबा, मामा तिथं चाय. आणि मोठं मामा गेले काहीतरी सामान आणायला, कारण की आता बनवायची आहे मॅगी. कांदे टोमॅटो काय आहेत बस
चांगली काय टमाटे बिमाटे आणलं बस बघू त्याने मग मॅगीचा प्लॅन केला.
साधे बनवू.
साल कुठंच पाटला सोरीत ना. हे बा इथं पण आलं तिघं पण. लाज वाटली पाहिजे तुम्हाला झालं. ए सागर इकडे अभय आला बघ, सागर आला बघ, आला बघ. तो तो अनिकेत तिकडे पण लांबच राहतो तो, पक्का नालायक आहे. ए इकडे ये रे, ए इकडे.
याच्यात आम्ही सगळ्या मॅग्या वगैरे टाकून घ्या आणि सगळ्या मसाला. आणि इकडे आहे ना मॅगी वाटायला पण लागलं.
दिसत नाही, इकून दिसत ना.
काय थांबायचं झाला
फोडतो फोडतो राहुल म्हणजे नाही नाही तो कुठपर्यंत काय आला
आणि इकडे आहे ना मॅगी बनवताना यो फोडणीचा भात तसंच राहिला.
राहुल भाऊ फोन करा तुला.
आलं कुठे आलं का चैत्राली?
हालत काय आहे ती काय तयार आहे.
भाऊ वाटला फोन करला मी वैसे वाटतं बोललो का ते काय बोलू.
मामा विका प्रदेश.
येस.
भाज्या बस तर काय होते हे मॅगी डिपार्टमेंट आपण
आपण ना आपला बी ना आपण
काय पाहिजे तुला? पाणी थोडं पाहिजे.
ही मामा ही पाण्याची बॉटल आणि ती खपली.
मामा ही पाण्याची बॉटल आणि ती खपली, ती खपली, ती पिली तुम्ही.
नाही. आणि आता आहे ना आम्ही मगाशी सांगितलं डायरेक्ट गाडीन बसलो आणि पहिला प्लेस आहे आमचा पंढरपूर. तर निघालो आम्ही पंढरपूरला जावाला. तर चलो, दादाला फोन करायचा आहे, लावला मेसेज करतो.
अरे पडाल दोघी पण. ए खाली बसा, खाली बसा. ए चेक पोटे, चेक पोटे, खाली बसा.
नवा नवीन पोपट लागला मिठू मिठू बोलायला. ए!
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर खचकन चालतो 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 चालतो.
आम्ही आत ना इकडे पेडू असे हो, पेरू घेतलेला, पेडू पेडू ओढे पेडू पेडू नाही द्या.
या बिया कमी आहेत.
तुमच्यावरचा मसाला माझ्यावर. स्टोव कमी आहेत, कमी आहेत. आणि सगळ्या त्या खाता पेरू. आम्ही पंढरपूरला पोहोचलो आणि बघतो रिक्षा, कारण की तिथपर्यंत चालत जावायला रास लांब आहे. तर चलो. आणि आम्ही आहे ना सगळ्या त्या रिक्षात बसलो आणि चाललो मंदिराच्या इकडं.
निघलो आम्ही आदर गदर बदर करायला.
तर चलो.
मी ही झोपडी निघली, झोपाडी ही झोपाडी निघली.
आम्ही लिंबू सरबत घेतलेलं आहे पिवाला. झाला पण आम्ही आलो मंदिराच्या इकडं. आणि इकडं सगळ्यांचं फोटोशूट चालू आहे. फोटोग्राफर बाय मामा.
पण तुमचा आयफोन फिफ्टीन असून काय फायदा नाही, फोटो काढायला लागतो आयफोन thirteen pro.
फोर्टीन आहे मामा, Fourteen fourteen pro max, दोनशे छप्पन G B purple colour.
iPhone आपण कामाचं नाही ना, फोटो कशात निघतात चांगले.
Setting setting.
चालू दोन हजार चोवीस याला आमच्या सॅमसंग मध्ये.
ओ मामाला सांगो बानागुरापून.
मामीला धर.
आणि आता आम्ही आलो,
चंद्रभागेच्या तीरी.
आता आम्ही आलो चंद्रभागेच्या तरी, बरोबर सांगितलं. चला आणि चाललो आम्ही पाय धुवाला.
मास बा मास कसं कतारने आल्या मास. चालत आली.
येऊ नाही ना आम्ही सगळी पायऱ्यांवर बसलो नंतर. मामा आमची तिकडं सगळी गँग. आणि आम्हाला पंढरपूरमध्ये बघा कोण भेटलाय वापस.
मुंगी घाट, शिखर शिंगणापूर, महाराष्ट्र तोच ना?
हा, तोच आहे, तोच आहे, तोच
येतो आमच्याकडं. आता आम्ही याला घेऊन जाणार आहोत. आणि दादा दादा विजय
आहे. वेळापूर, माळशिरस, नातेपुते, मग तुम्ही इकडे जाणार.
चुप आहे, शांत आहे. आता आहे ना आम्ही बघतो त्रिशूल इकडून.
बघ, दाखवा ना त्रिशूल त्रिशूल.
आणि इकडं आम्ही आहे ना रगडापाव खायला होतो, तो आमचा खाऊन चाललाय. एकदम स्पायसी होता शेंडी. आणि आम्हाला आहे ना तो व्हेज चायनीज भेटलाय. इथं खाता होता आम्ही व्हेज राईस सगळीकडून.
टाइमपास असेल तर.
इकडे आहे ना आमचा राईस आलेला आहे, तर आम्ही घेतो आता खाऊन. आणि आम्ही आहे ना आता सगळी अजून एक राईस मागवलाय, तो घेता खाऊन. आणि येऊन आहे ना आम्ही गाडीन बसलो. काय बोलता, शिखर शिंगणापूरला आम्ही निघतो आता जावाला. तर चलो.
बेबीनी घेतला.
आणि तिकडून यांना वाटलं मग आता आईंच्या हातांचे म्हणून घेतली वाटत. ताई, त्यांना वाटलं तुम्हाला काळं घेतली म्हणून हातांची घेतली. आणि आता आमच्या आईस्क्रीम पण आलेल्या आहेत. मिक्स सेमच आहे. चेअर्स.
दोन तास थांबा आता.
ना बाहेर गेलं तर थांबा, यावेळी काय काय आणलं तर दाखवते मी. यावेळी आणली पाण्याची बॉटल, दोन बॉर्बन बिस्किट आणि एक हे. मामा मामीची नाही, मामा भाच्याची भांडणं. तिकडं सेम द्या तिकडं. झालं.
बघ निशाणा, बघ आपली निशाणी. निघले तो.
I I I.
इकडं बघ, इकडं बघ. दाखवा, मिनी पण चावलू. Equal equal.
T shirt घाला.
कोणाला लफडा करायचा अजून?
ए ए आई बा चप्पल घेऊन मारायला. परत आता यांची वाना चालू आहे. ए लागल लागल.
अरे पण मुंदर करत काय नाही काही मुद्दाम मुद्दाम बाबा इकडं चाचूला धरतात तिकडं.
बाबा बाबा, एकुदी पोर तरी बरी, एकुदी पोर तरी बरी. नक बा नक.
आपण एक कोणती पोर तरी बरी ना.
बोलो बोलो.
यू बाबा निघू. Oh my God.
एकवीला आईचे उद्या जाणार आव.
Hi guys.
आई
आबा जाबा डाबा.
भाऊ भाऊ तिकडं आता आहे ना आम्ही रूम्स वगैरे घेतल्या आणि वरती आलतो आम्ही आणि चाललो आता आम्ही खाली. तर चलो.
आणि आता जे ना आम्ही रूम वगैरे बघितलेले आहे, लय टाइमपास झालता आमचा पण पण आम्ही आज लवकर पोहोचलो आणि जेवण बनवायला घेतले. मावशी दोन्ही इकडे बसले, एकीला कांदा सोलायला चांगले, एकीला पीठ दलाला चांगले. दलाला बोललो मी, पिझ्झा बोललो.
मला
ए चुकला माझा जरासा, समजून घ्या, टाइमपास नाही, नो डाऊट. हो आलशी माणसं, चल इकडं. इकडं आले आमचा मोबाईल घेऊन. का बा शेरनी आले आमचा मोबाईल घेऊन. का बा शेरनी?
आणि तिकडं ताई शिजवलं मी सोडून दिलं आणि ते आता कट करायला येतात. भजी बनवायची त्यांची. याच्यात मटारमध्ये आम्ही टाकून बटाटे कापून, हे आता कापतात टॅमॅटो आणि मामा तिकडं
हा कोशिंबीर कुठं बनवता?
काकरे आणले फक्त,
काय
काकरे टमाटर
आणि तिकडं मम्मी बनवतात भाजी.
दही कुठे?
आणि इकडं भाऊ आमचं कापतात. आला आला बताही नाही किस नाही.
आला का?
बनवते
हा बघू मामी
लसूणची चटणी.
पोऱ्याला का तुमचे काले पोऱ्याला, काले पोऱ्याला
हा काली काला बोलते वहिनी. बोल
बोल काहीतरी.
बघ बघस
बोल काहीतरी बोल तिला.
आमचे मा अरे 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 आणि आमच्या मामी इथं बनवलेला आहे मोदक मस्तपैकी. आणि इकडं सगळी
आणि इथे ना आमचा तिकडे घेतलं भाजी बनवायला. मामा तो कारावरचा बघू भाजी, नाही तर पिड्डा दाखवले असता तर विचार पडला असता सगळ्यांना. कालचा पिड्डा ज्याने ज्याने बघला असेल. आणि इकडे चपात्या घरात घेतल्यात. आणि तो मामी का मला दिसतो लाटणं चांगलं आहे. मावशी जरा तुझा लाटणं दाखव, कुठून आणलास?
हा माझा लाटणं मी हॉटेल मधून घेतला आहे.
बाबा एवढे मोठ्या हॉटेलला लाटणं बघा, कडक रे, जबर आहे. हॉटेलमध्ये लाटणं कसा वापरला जातो बघा.
तशीच कापायची, तशी कापून कापायची मिरची बघून.
आणि इकडे यांचा चाललाय. मामीने जास्त आमची जरा मनावर घेतले, मामी जास्तच मनावर घेतले जरा,
आता भाजसला पाहिजे बारीक बारीक, मग बारीक बारीक.
बारीक चांगला तर त्या जास्तच मनावर घेतलं जरा. या
दाताला पण ना लागणार.
डायरेक्ट कसे मी चावूच नको.
आणि तिकडे कोचिंबीर बनवायला सांगितली भाऊना. म्हणा म्हणून भाऊंची ना श्वेताची भांडणं झालती ना, म्हणून भाऊंचा आला तर सध्या असं आहे.
शपथ ताई फ्री मध्ये.
ए हे लिंबू दिसतंय का?
चेतन, आता हॉटेलवाल्यांचं हे पण सांगतो ताई फ्री मध्ये दिली आहे.
फ्री मध्ये दिले आम्हाला पाच जणांना.
सही काम आहे रे.
आणि आता आहे ना आम्ही चाललो खाली. फ्रेश झालं, त्याला फ्रेश मी नाही फ्रेश झालो, मी नंतर होईल. आणि इकडे आहे ना सगळेजण बसले जेवायला. आणि आमचा बारका बाबू नोळी खातो, नोळी.
तो
मामा जेवायला देऊ, मामा उपास आहे ना, जेवायला देऊ.
मारोडा वरोडा ना माझ्या त्याने का ना
मामा जेवता.
तुझ्या तुझ्या
तुमच्या माणसांनी केल्या करामती लगेच कुठेतरी.
ला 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 ला.
थांब थांब हात लावतो थांब. लागला तिचे नाना ना दादा बाईला तर नाना बोलतोय
सारच डायरेक्ट कपचा उडला.
हा दादा नाना बोलतोय.
आणि इकडे याचा डान्स आणि तिकडं तो नाचता ना, नाही दिसत आता. इकडे आहे ना आम्ही जेवायला बसलो. मम्मी इकडं, मावशी बिवशी सगळ्या. आम्ही इकडं बसलो नाही पोराबर. ओ ओ तुम्हाला
या बघा म्हणून आम्ही बेबी प्लॅन करीत ना. परशील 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 लागल.
बाबा बाबा
ए ए ए तिकडे त्याला चिंदकला तिने.
ये माझं माझं ये इथं ये, तू माझ्या जवळ ये, तू माझ्या ये, तू ये माझ्या जवळ ये, ये माझ्या. मी तुला बस चॉकलेट देईन टेडीवाला. ये इथं मला बघ या आगाव पोरीने मारला, या आगाव पोरीने, आ या आगाव पोरीने.
ऐकून
ये इथं, इथं हाय गाईज, इथं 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 आहे गाईज. कसे आहात तुम्ही? बोल, कसे आहात तुम्ही? जेवले का सगळी? लवकर लवकर जेवले का सगळी? नाही. कसे आहेत तुम्ही?
हिनी पलटी मारली डायरेक्ट.
तू बोल, चल बोल. हाय गाईज बोल.
एक डांगे डांगे आणि एक टांगे टांगे. इथे ये, इथे बोल, हाय गाईस बोल. ए.
ए.
तर आजचा व्लॉग आम्ही इथं सेंड करत आहोत. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.